करवीर निवासिनी देवी या केंद्र शासनाला सद्बुद्धी देवो यासाठी आम्ही आज माझं कुंकू माझा देश या नावाचे आंदोलन आंदोलन करत आहोत. याचा मागचा एक हेतू, पहलगाम हल्ला झाला नुकताच, रक्तरंजित कहाणी असताना देखील या राज्य केंद्र सा सरकारने अमित शहांच्या मुलाच्या हट्टापायी पाकिस्तानसोबत मॅच खेळणं योग्य आहे का? आणि जर हे हिंदुत्ववादी सरकार स्वतःला हिंदुत्ववादी समजून शिवसेनेला डिवचत असेल तर माझा त्यांना एक प्रश्न आहे, भाजपचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना कोणतंही इन्व्हिटेशन नसताना नवाज शरीफ पाकिस्तानचे त्यावेळचे पंतप्रधान यांच्या वाढदिवस केक कापून त्यांनी साजरा केला न बोलवता. त्यामुळं आम्ही पाकिस्तानातून आल्याचे समाधान व्यक्त करत ते केक आम्ही नरेंद्र मोदींनाही पाठवतो. हे केक आहेत, हे सिंदूर आहे, हे भाजपनं हे आत्मचिंतन करावं आणि पाकिस्तानसोबतची मॅच ही कितपत योग्य आहे. देशातील स्त्रियांचं त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या स्त्रियांचं कुंकू घालवलं आणि त्या कुंकू घालवणार घालवणाऱ्या राष्ट्राबरोबर आतंकवाद्यांच्या बरोबर जरी मॅच खेळत असतील तरी उचित नाही. सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरेंनी जावेद मियांदादला खडसावून सांगितलेलं, तुम्ही चहा प्या आणि निघून जावा. एकीकडे मॅच बंद पाडणारे ठाकरे आणि एकीकडे मॅच सुरू करणारं भाजप ही या देशानं परिस्थिती पाहिलेली आहे.
आज आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शिवसैनिकांनी अ, हॉटेल असू देत किंवा ज्या ज्या ठिकाणी स्क्रीनिंग लावली जातात ते बंद करावे, अन्यथा आम्ही त्या ठिकाणी जाऊन ते फोडू असे इशारा दिलाय.
स स सत्यता आहे, तसंच केलं पाहिजे.
काय?
जर हिंदुत्व टिकवायचं असेल, हिंदुत्वाचं रक्षण करायचं असेल तर शिवसेनेची ही भूमिका योग्य आहे, रास्त आहे, जेणेकरून भाजपला ही जनता अद्दल घडवेल. ज्या पद्धतीनं नेपाळमध्ये उठाव झाला अगदी त्याच पद्धतीनं ह्या नेत्यांना देखील पळावं लागेल अशी सध्या परिस्थिती भारतात आहे.